प्रसिद्ध उद्योगपती गौतम सिंघानिया आणि माजी क्रिकेटपटू रवी शास्त्री यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनाच्या नंतर साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते. मी 6 ते 7 वर्षांनंतर शिर्डीमध्ये आलो. दर्शनानंतर मोठा आनंद लाभल्याची भावना व्यक्त करीत गौतम सिंघानिया यांनी माध्यमांशी संवाद साधला.
मैं बहुत अच्छा महसूस करता हूँ. आज मेरे को 6-7 साल के बाद आए हूँ, तो दर्शन करके बहुत आनंद प्राप्त किए. साहब के बहुत शुक्रिया, बहुत बढ़िया दर्शन हुआ, हम काफ़ी खुश हैं.
कितने सालों से आ रहे हैं?
मेरा शायद तीसरे या चौथा बार मैं आया हूँ, लेकिन कोविड के पहले आया था, अभी पहले बार कोविड के बाद में.
तर रवी शास्त्रींनी इकडे आल्यानंतर शांती लाभल्याचं म्हटलंय. साईबाबांच्या भक्तांमध्ये जगभरात वाढ होत असून बाबांना धन्यवाद देण्यासाठी आल्याचं त्यांनी सांगितलं.
छान वाटलं. 40 वर्ष झालं इकडे येऊन, पण नेहमी इकडे येतो, असं शांती मिळतो की विचारायचंच नाही. आणि इकडे जेव्हा येतो ना, क्रिकेट सेकंडरी, बाबाचं दर्शन सगळंपेक्षा इम्पॉर्टंट. आता क्रिकेटचा क्वेश्चन पण नाही विचार, कारण बाबाचा जो दर्शन आहे ना, तो मेन आहे.
क्रिकेटचं कॉन्ट्रोवर्सी नाही, मात्र तुम्ही ज्यावेळेस क्रिकेट खेळायचं आणि आज बदललेलं स्वरूप, या क्रिकेटच्या बदलाकडे कसं पाहता?
क्रिकेट बदलणार, पण दर्शन जो मिळतो ना बाबाचा, तो नंबर 1. मी येतो इकडे 40 वर्ष झालं म्हणजे गेम तो बदलणार, प्लेअर पण बदलणार, आम्ही पण येणार जाणार, दर्शन इकडे जो मिळतो ना, असं शांती.
काय प्रार्थना केली साईबाबांकडे?
Thank you.
पूर्वीपेक्षा साई संस्थेचे आता अनेक बदल व्यवस्थेत केलेले आहे. कसं व्यवस्थेकडे साई संस्था?
नाही, किती लोक येतो इकडे, सर सांगितलं 60,000 लोग येतो इकडे एवरी डे. बहुत बहुत लोग जो आते हैं यहाँ पे और वो बढ़ते जा रहे हैं, क्योंकि जो पॉपुलैरिटी था 40 साल पहले, अब जो मैं देख रहा हूँ वो तो डबल ट्रिपल हो गए. और मैं सिर्फ इंडिया का बात नहीं कर रहा हूँ, मैं तो जाता हूँ इंटरनेशनल, जितने साईं बाबा के डिवोटीज या सपोर्टर्स है बाहर, आप बिलीव ही नहीं करेंगे, चाहे वेस्ट इंडीज हो, चाहे इंग्लैंड हो, चाहे ऑस्ट्रेलिया में भी, सब जगह.
आपके जीवन में बाबा
मैं यहाँ पे आके सिर्फ thank you बोलूँ और शांति दूँ बस.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.